हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. आता आम्ही म्हशीच्या यात्रेला पोहोचलेलो आहोत.
गाईज, आता आम्ही म्हशाला पोहोचलो.
आपण
साक्षी, एवढी गर्दी आहे ना, बाबा बाबा. पालना, आकाश पालण्यामध्ये आम्ही बसलो, आधी दर्शन घ्यायला चाललोय.
आंटी,
नाही बघा, खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे.
आज रविवार आहे ना म्हणून.
सानू, सानू कुठे? गाईज, गर्दी बघा किती आहे. दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. आता आम्ही बाहेर फिरतो.
तू काय घ्यायचे तुला? हा? ओय, तुला काय घ्यायचे?
मला काहीच नाही घ्यायचं सध्या, हिचं लावू दे. खायचा बघायचा बघ.
सानू, इकडे बघ ना.
दोन्ही हात
वाव.
नको आकाश.
होय, जातं का आकाश पाळण्यात?
आंटी, प्लीज बस ना आकाश पाळण्यात.
माझीच होणार रे, तरी चल जाऊ दे.
असू दे ना, मी पण बस ना.
माझी डायरेक्ट आत कर ना आत.
आकाश पाळण्यापेक्षा
ब्रेक डान्स बल. आकाश पाळण्यात चल.
असू दे ना, काय नाही.
हो हो, तिकडे जायचं का?
आमचे बांधतात ना, पण बांधतात ना त्या.
चल मग, चला जाऊ मग.
उलटा सुलटा कसं करताय?
जातं का? चला, आम्ही आता ह्याच्यामध्ये जाणार आहोत. फोन नाही जमणार आहे त्याच्यामध्ये, कॅमेरा आम्ही शूटिंग करणार नाही त्याची. कशात बसायचं आमचं तेच डिस्कस नाही झालेलं अजून. सानू, प्रांजल, हात कर प्रांजल. ए प्रांजल, हात कर. प्रांजल बसलं.
मला त्याच्यातच
आम्ही आकाश पाळण्यात बसलोय. आता साक्षीचा याच्यात बसणार आहेत.
हा, यात बसा ना.
चालू झाला. ही आताच घाबरली.
बाय, पेटवायला बंद कर.
Bye bye, tata, good bye, गया.
नीलू, कसं वाटतं प्रांजल?
भीती वाटते, काय नाही वाटत, भीती वाटते. गाईज, आम्ही हरवलेलो, सगळी वेगवेगळ्या दिशेला गेलेलो. आता सगळी भेटलोय, आता आम्ही घरी चाललोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.